हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आमदार फारुख शाह यांच्या हस्ते वडजाई सौंदाणे रस्त्याचे डांबरीकरण कामाचा शुभारंभ. सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे लेखा शीर्ष 5054 4 मार्ग व पूल अंतर्गत धुळे वडजाई सौंदाणे बाबुळवाडी रस्ता रुंदीकरण डांबरीकरण करणे या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते संपन्न झाला. धुळे शहरातील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला वडजाई रोड व्हावा म्हणून सौंदाणे बाबुळवाडी वडजाई व धुळे शहरातील नागरिकांची मागणी होती. या रस्त्याची मोठ्या प्रमाणावर दुर्दशा झालेली होती. यावर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणाने साचत होते. या रस्त्यावर बाबुळवाडी, सौंदाणे, वडजाई गावातील व शहरातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात रहदारी असून गावातील लोक शहरात येताना फार त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे असल्यामुळे अनेक समस्यांचा सामना या भागातील नागरिकांना करावा लागत होता. यासाठी नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे हा रस्ता व्हावा म्हणून पाठपुरावा केलेला होता. त्याची त्वरित दखल घेत आमदार फारुख शाह यांनी वडजाई सौंदाणे बाबुळवाडी ते धुळे शहरपर्यंत हा रस्ता मंजूर करून आणलेला होता व त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, अनिश शाह, डॉक्टर शराफत अली, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर बापूराव पवार, इब्राहिम पठाण, हारून खाटीक, आसिफ शाह, गफ्फार शेख, रियाज शाह, हलीम शमसुद्दीन, सौद आलम, इद्रिस शेख, माजिद मिर्झा, रिजवान शाह, नजर पठाण, सलमान खान, हाशिम अन्सारी, सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विलास लवकरे, कामाचे ठेकेदार BS Patil, Sameer Shah व या भागातील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच MIM पक्षाचे कार्यकर्ते, नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज वडजाई रस्त्याच्या उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. पहिले सुरुवातीला आम्ही 80 फुटी रोडपासून तर हायवे ब्रिजपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण केलेला होता. नंतर वडजाई, बाबुळवाडी आणि सौंदाणे ह्या येथील रहिवाशांची मागणी होती की हा जे पुढचा टप्पा आहे हे बरे तर तुमच्या मतदारसंघात नाही तरी पण आपण याचा रुंदीकरण आणि डांबरीकरण करून द्यावा. त्यासाठी मी सन 2023-24च्या बजेटमध्ये, मार्चच्या बजेटमध्ये 3 कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि आज त्या कामाच्या रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650.